सुस्वागतम, श्री स्वामी समर्थ. आत्ताच आपण Dr Shrushti More यांचं अंकशास्त्र या विषयावरचं एक लेक्चर होतं, एक सेशन होता, तो तुम्ही पाहिलात. तुम्ही सर्वजण इन झाला होता. प्रत्येकाने आपल्या मुलांक आणि भाग्यांकाबद्दलची माहिती त्यांना विचारली. आता एवढ्या छोट्याशा वेळामध्ये सर्वांचीच माहिती देणं, प्रत्यक्षात वैयक्तिक राहणं हे थोडंसं आपल्याला वेळेअभावी वेळ अपुरा पडतोय आणि त्यामुळे सगळ्यांना जमत नाही. तर मी सगळ्यांना सांगेल की सृष्टी मॅडमचा नंबर आपल्या सगळ्यांकडे आहे किंवा चॅट बॉक्समध्ये आता एक नंबर शेअर करतील, त्या नंबरला तुम्ही वैयक्तिक अपॉइंटमेंट त्यांची 1 to 1 घ्या की जेणेकरून तुम्हाला तुमचे काही प्रश्न आहेत ते विचारता येतील. या अपॉइंटमेंटसाठी कुठल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला करावा लागणार नाही. आजच्या सेशनला तुम्ही उपस्थित होता म्हणून तुमची पहिली जी काही व्हिजिट आहे ती तुमच्यासाठी ऍब्सोल्युटली गिफ्ट असेल, त्याचे कुठलेही चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाही. त्याच्यानंतर जर तुम्हाला काही रेमेडीज करायचे असतील किंवा खरंच तुमचे काही अन्य उपाय घ्यायचे असतील तर त्यासाठी मात्र त्याचे काही वेगळे चार्जेस असतील, ते मॅडम तुमच्याशी बोलतील आणि ते करणं खरंच गरजेचं असतील तरच तुम्हाला ते सांगतील. महाशाळेच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या गुणी लोकांना, ज्यांच्याकडे स्किल आहे, काही कौशल्य आहे, अशा लोकांना आपण प्लॅटफॉर्म देतो आणि त्यांना त्यांचं जे काही नॉलेज आहे ते जगासमोर मांडण्याची एक संधी उपलब्ध करून दिली जाते आणि त्याप्रमाणे ते लोक पुढे यायला लागलेले आहेत. मी इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच रेकमेंड करेल की अशा स्वरूपाचे ट्रेनिंग्स हे तुम्हाला घ्यायला जर अख्खा प्लॅटफॉर्म मिळाला तर तुम्हाला सांगतो की तुमच्याकडचं स्किल तुम्ही नॉलेजेबल जे आहे ते इतरांपर्यंत सहज पोहोचवू शकता. कारण या गोष्टी आम्ही ज्यावेळेला करत होतो त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की कुठेतरी कोणाच्या सेशनमध्ये आम्हाला बोलायला संधी मिळावी, 2 मिनिटं 5 मिनिटं सराव करायला मिळावा किंवा आम्ही जे काही करतोय ते इतरांपर्यंत पोहोचायला मदत व्हावी. मात्र तशा गोष्टी मार्केटमध्ये आजकाल घडत नाहीत, कारण कोणीही आपला स्वतःचा प्लॅटफॉर्म दुसऱ्याला वापरायला देत नाही. परंतु Mahashala हा असा एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे की तुम्हाला सगळ्यांना घेऊन आपल्याला बरोबर जायचंय. तुमच्याकडे असणारं जे काही कोणतंही स्किल असेल, मग तुम्ही गणित शिकवत असाल, मराठी शिकवत असाल, संस्कृत शिकवत असाल, संस्कार शिकवत असाल किंवा कोणतंही स्किल तुमच्याकडे आहे की जे इतरांना उपयोगाचं आहे आणि त्याचा तुम्ही कोर्स तयार करू शकता, अशा प्रकारचे कोर्सेस तुम्हाला या पद्धतीने लॉन्च करता येतील. आता ज्या ज्या बाबी तुम्ही आतापर्यंत बघितलेल्या आहेत त्याच्यातून हे लोक कसे तयार होत आहेत हे पण तुम्ही पाहिले. त्याचबरोबर तुम्ही ट्रेन the ट्रेनरच्या इंटरेस्टेड ग्रुपमध्ये आहात.
तिथं इतरांनी केलेले प्रॅक्टिसचे व्हिडिओज आज काही मी शेअर केले होते, ते पण तुम्ही बघितले असतील की त्यांचे इतरांचे वेगवेगळे कोर्सेस येत आहेत. थोड्याच दिवसामध्ये ओमप्रकाश करपे सरांचा एक कोर्स आपल्याकडे येतोय, त्याच्यानंतर टिंगणे सरांचा एक कोर्स येतोय, त्याच्यानंतर विजय सरांचा एक कोर्स येतोय, दुसरे विजय सर आहेत त्यांचा एक कोर्स येतोय आणि जे राहिलेले पार्टिसिपंट आहेत त्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला रोज या वेळेला 7 ते 8 किंवा 6:45 ते 7:45 या वेळेमध्ये पाहायला मिळणार आहेत. मग हे नुसतेच कोर्स बघत बसायचंय का? तर नाही. माझं म्हणणं आहे की तुम्हाला जो कोर्स ह्याच्यामधला योग्य वाटतो, आता त्यातली त्यात हा आजचा झालेला सृष्टी मॅडमचा जो सेशन आहे याच्यासाठी तर प्रत्येकजण आपण कधी ना कधीतरी कुंडली पाहिलेली आहे, कधी ना कधीतरी अंकशास्त्रांकडे गेलेलो आहे, कधी ना कधी वास्तुविशारदकडे गेलेलो आहे, परंतु योग्य माहिती मिळत नाही. त्याबद्दल अनभिज्ञता आपली असते, शंका असते, मनामध्ये भीती असते आणि मग हे घेऊ का नको. तर मी तुम्हाला रेकमेंड महाशाळेच्या माध्यमातून करेल की यांचा परिचय आमचा झाल्यानंतर यांना आम्ही वैयक्तिकरित्या ओळखतो, ते काय करू शकतात, त्यांच्याकडे खरंच ते नॉलेज आहे का हे आम्ही पण स्वतः तपासलेलं आहे. आम्ही स्वतःची कुंडली, त्याचबरोबर आमच्या कुटुंबाच्या मुलांच्या कुंडली असतील किंवा त्याचे काही नंबर्स असतील, मी पण परवा दिवशी माझ्यासाठीचा एक नंबर त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि लवकरच मी माझा एक आणखी एक्स्ट्रा नंबर महाशाळेच्या बिझनेससाठी वापरणार आहे. आणि मी असं म्हणतो की हे करून बघायला काय हरकत आहे, आपण कोणता तरी नंबर घेणारच आहे. जर या मार्गदर्शनाने आपल्याला काही प्रगती होणार असेल तर हा एक उपाय आपल्याला जाता जाता करता येण्यासारखा असतो. शेवटी हे सुद्धा एक शास्त्र आहे, हे एक सायन्स आहे आणि या सायन्सला जाणणारी लोक आपल्या सोबत आहेत. त्यांचं नॉलेज आपल्या व्यवसायाला, आपल्या घरातल्या प्रापंचिक अडचणींना जर दूर करण्यासाठी उपयोगात येत असेल तर मी म्हणतो त्यांनी केलेला हा त्यांचा अभ्यास हा आपल्यासाठी कामी येणार आहे. ही सेवा म्हणून ते करतायत. खरं तर या गोष्टींसाठी चार्जेस घेतले जातात आणि ऑलरेडी ऑफलाईनला त्यांच्याकडे वेळ उपलब्ध नसतो, अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्याकडे जावं लागतं. तरीही त्यातून महाशाळेच्या पार्टिसिपंटसाठी हा वेळ त्यांनी दिला, त्याबद्दल खरं तर महाशाळेच्या टीमच्या माध्यमातून त्यांचं खूप खूप धन्यवाद. एक विद्यार्थी म्हणून बसण्याची वृत्ती त्यांची आहे, त्या इथंच जरी शिकलेल्या असतील तरी अनुभव त्यांचा मोठा आहे, त्या विषयामध्ये डॉक्टरेट त्यांनी घेतलेली आहे आणि तो अनुभव, ते ज्ञान, ते कौशल्य हे आपल्यासाठी उपयोगात आपल्याला जर मिळालं तर यापेक्षा दुसरी आजच्या दिवसाची कोणतीही चांगली गोष्ट नसेल. आज जर चांगलं काय घडतंय तर आपल्यासाठी एक नॉलेज मिळतंय की जे नॉलेज मार्केटमध्ये आपल्याला पैसे देऊन घ्यावं लागलं असतं. मग तुमचा मूल्यांक काय आहे, तुमचा भाग्यांक काय आहे, तुमच्याबद्दल तुम्हाला पुढे जाण्यासाठी कोणते नंबर्स कारणीभूत ठरतात आणि ते तसे केल्यानं काय होतं.
माझाही अनुभव तुम्हाला सांगेल की या गोष्टींवरती विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा याच्यासाठी तुम्ही एक प्रयोग करून बघू शकता. एक घरामध्ये आग्नेय दिशेला जर तुम्ही पाणी ठेवून बघितलं तर नक्कीच 8 दिवसात तुमच्या नवरा बायकोची भांडणं होतात का ते चेक करा. हो, म्हणजे विषाची परीक्षा घ्यायला तुम्ही सांगताय का असं तुम्हाला वाटेल, पण हे खरं आहे की जर अशा काही गोष्टी विरोधाभास दर्शवणाऱ्या आहेत आणि त्या आपण करतो तर हे वास्तूच्या बद्दल असेल किंवा कुंडलीच्या बद्दल असेल, हस्तरेषेच्या बद्दल असेल, न्यूमरॉलॉजीच्या बद्दलच असेल, हे एकाच ठिकाणी ज्ञान असणारी व्यक्ती म्हणजे Dr Shrushti More. म्हणजे नक्की सोल्युशन तुम्हाला काय पाहिजे? आपण जातो तर जनरल फिजिशियनकडे जातो तर त्यावेळेला फक्त सर्दी खोकला ताप असेल तर जातो, परंतु सगळ्याच बाजूने नक्की काय झालेलं आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच सृष्टी मोरे मॅडमचा तुम्हाला नंबर सेव्ह करणं गरजेचं आहे. त्या नंबरला तुम्ही कॉल करून त्यांची वेळ घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्या विचारांना आपण समजून घेऊन आपले प्रश्न सोडवून घेणं गरजेचं आहे. ही एक वेगळी संधी त्या निमित्ताने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. याबद्दल तुम्ही प्रत्येकाचं काय मत वाटतं ते तुम्ही बोलू शकता. आपण एवढा वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.